तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बातमी छापल्याचा राग मनात धरून दैनिक सकाळचे मुरगुड तालुका कागल बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडचा माजी नगराध्यक्ष व शिवसेना शिंदे गटाचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज राधानगरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक एस एस गोरे यांना देण्यात आले. प्रकाश तिराळे हे दैनिक सकाळचे मुरगुड बातमीदार म्हणून काम पाहतात. काल सायंकाळी ते आपल्या कामासाठी जात असताना राजेखान जमादार यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांना पाहून काहीही बातम्या छापता का असे मोठमोठ्याने बोलत होता. त्यावेळी पत्रकार प्रकाश तिराळे यांनी तुमच्याविरुद्ध कसलीही बातमी छापली नाही हे सांगत असताना राजेखान जमादार यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांच्या कानशिलात मारली व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या घटनेचा निषेध म्हणून राधानगरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने राधानगरी पोलीस ठाण्याच्या आवारात निषेध केला. या राजेखान जमादारचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, राजेखान जमादार कोण रे, पायतान मारा दोन रे, राजेखान जमादारची शिवसेना जिल्हाध्यक्ष पदावरून उचलबांगडी झालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी बोलताना महेश पाटील म्हणाले की पत्रकार प्रकाश तिराळे यांनी संहितेच्या अधिनियमाने बातमी दिली होती, परंतु शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी हेतुपुरस्सर बातमीचा विपर्यास करून प्रकाश तिराळे याला मारहाण केली. ही बाब निंदनीय आहे. पत्रकाराला मारहाण करणे हा मोठा गुन्हा आहे. त्यांना पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. तर बाजीराव फराकटे यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांना राजेखान जमादार यांनी बातमीच्या गैरसमजातून मारहाण केली, ही घटना दुर्दैवी आहे. त्यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवावे व त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली. तसेच त्यांच्या पक्षाने सुद्धा त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अनिल पाटील DarpanNews, राधानगरी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार दैनिक हिंदू सम्राट, महेश पाटील दूधसागर News nine, Avinash Taral Tarun Bharat, Namdev Kusale S News, Bajirao Farakate Lokmat, Arvind Patil Saamana, Mahesh Tirwade Tarun Bharat, Anandrao Chougule Punyanagari, Shivaji Patil Sakal, Madhukar Kirulkar Tarun Bharat, Sambhaji Kamble Punyanagari, Subhash Chougule Warud Kesari, Uttam Patil B P N news आदी पत्रकार उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी ग बातमीच्या गैरसमजातून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याचा निषेध म्हणून आम्ही राधान तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्व पत्रकार बांधव एकत्र येऊन निवेदन देत आहे पोलीस स्टेशनला. याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गंभीर दखल घ्यावी आणि त्यांचे जे शिंदेचे गटाचे जे पद आहे, जिल्हा प्रमुख पद, ते तात्काळ काढून घ्यावे आणि त्यांच्यावर कारवाई करावी, ही अशी समस्त मी राधान तालुक्याच्या पत्रकार संघाच्या वतीने मागणी करत आहे.
चा चौथा स्तंभ आहे. पत्रकारिता करत असताना पत्रकारांच्या संहितेनेच बातम्या लेखन आणि बातम्या देत असतात. याच पद्धतीने आमचे मुरगुड सकाळचे प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांनी जे बातमीचं असतं ते संहितेच्या अधिनियमान बातमी दिली होती, परंतु शिंदे गटाचे ता जिल्हाध्यक्ष प्र माननीय राजेखान जमादार यांनी जे आमच्या हेतुपुरस्सर बातमीच्या विपर्यास करून आमच्या पत्रकारांना मारहाण केली, ही खरोखर एक निंदनीय बाब आहे. आणि पत्रकारांना कुठल्याही हेतुपुरस्सर बातमी नसताना त्यांना मारहाण करणं हा मोठा गुन्हा आहे आणि पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांना जास्तीत जास्त शिक्षा झालीच पाहिजे. आणि मग कोणत्याही राजकीय पक्षाचा प तो पदाधिकारी असेल किंवा अन्य पक्ष, आमच्या पत्रकारांना कोणत्याही पद्धतीने त्यांना असं गुन्हा म्हणजे हो प्रकार करता कामा नये. यासाठी आम्ही पत्रकार मंडळी माननीय प आमचे प पत्रकार प्रकाश तिराळे यांच्या सोबत आहोत आणि राधान तालुका पत्रकार संघ या जास्त त्यांना शिक्षा व्हावी असं आम्ही सगळ्यांच्या वतीने मानतोय आणि त्यांचं असणारं पद हे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना पदमुक्त करावं हीच आमच्या प्रकाश तिराळे यांना न्याय दिला जाईल ही आमची मागणी आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.